येत्या 16 जानेवारीला छत्रपती sambhaji maharaj यांचा राज्याभिषेक दिन आहे. गेल्या वर्षी छत्रपती संभाजी हा हिंदी चित्रपट रिलीज झाला होता, तो तुम्ही नक्कीच पाहिला असेल. खरं तर 2014ला या चित्रपटाचं चित्रीकरण पूर्ण झालं होतं आणि त्याच वर्षी हा चित्रपट रिलीज होणार होता. पण असं काय झालं की या चित्रपटाला रिलीजसाठी 10 वर्षे लागली? नमस्कार, माझं नाव रोहित शिंदे आणि तुम्ही पाहताय सिनेब्रो. 2014ला चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झाला. छत्रपती sambhaji maharaj त्यांचं शौर्य, त्यांचं पराक्रम आणि त्यांचं बलिदान हे या चित्रपटामधून उघडपणे मांडण्यात आलेलं आहे. चित्रपटाचा ट्रेलर बघून तुमच्या अंगावर काटा नक्कीच येईल. छत्रपती sambhaji maharaj यांच्या जीवनावर आधारित हिंदीमधला हा पहिलाच चित्रपट. ट्रेलरमधले काही सीन हे खूपच रिअल आहेत. त्यामध्ये काही डायलॉग असे आहेत. छत्रपती sambhaji maharaj म्हणतात की धर्म मतलब आस्था और आस्था कभी बदली नहीं जाती औरंगजेब. संभाजी हजार बार जिएगा और हजार बार मरेगा, लेकिन हिंदू धर्म कभी नहीं छोड़ेगा. हा डायलॉग तेव्हा खूप गाजला होता. यामुळे लोकांच्या भावना दुखवल्या गेल्या असत्या किंवा या डायलॉगमुळे वाद निर्माण होण्याची शक्यता होती. आणि असंही म्हटलं जातं की या चित्रपटामध्ये राजकारण करण्यात आलं आणि हा चित्रपट रखडवला गेला. हा चित्रपट रिलीज होता होता 2024 उजाडलं. मागच्या वर्षी 2 फेब्रुवारीला हा चित्रपट 5 भाषांमध्ये रिलीज करण्यात आला. या चित्रपटाला तब्बल 10 वर्ष रिलीजसाठी लागली. त्यामुळे हा चित्रपट खूप चर्चेमध्ये होता. पण ब्रोज, तुम्ही हा चित्रपट पाहिलात का? आणि जर पाहिला असाल तर आम्हाला कमेंटद्वारे तो तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. छत्रपती shivaji maharaj यांच्या छाव्याला ब्रोकडून मानाचा मुजरा. अशाच फिल्मी कंटेंटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर नक्कीच फॉलो करा.